हे लालवालं बी आहे म्हण प्रेम धन पायामध्ये असं. हे आहे, हे आहे,
समोर तर सगळं सीन आहे बघा.
हे ना अं, हे असं हे असं आहे ना.
ही ही इकडचं पण. हा, तिकडं कुठं चाललं?
चला आता इकडं झालं प्रेमधन पायो कमान ही. आता इकडे जाऊया. लाईटिंग वेटिंग केली हो काहीतरी, कशी लाईटिंग काय समजा नाही.
अहो, इथं पार्किंग काय दिसते.
चला इकडे जाऊ, इकडे जायचं.
हे बाई, मम्मी बॅटरी लाव.
या भाऊच्यात घुसायचं आपल्या इकडे. भाऊ काय आता इकडं आहे वाटते काहीतरी. इकडे कोण बने करोडपती मधला सीन आहे काय? हा, कोण बनेगा करोडपती मधला सीन आहे. हा, कोण बनेगा करोडपती, कोण बनेगा करोडपती, कोण बनेगा करोडपती.
हाँ.
हो
बसायचं आहे इथं.
पहले आपका जवाब दो.
हा हा विचारा.
ये इथं बस.
शिवाने, सकाळी काय खाल्लं तू?
ऑप्शन आपल्या स्क्रीनवर म्हण घेत, ऑप्शन आपल्या स्क्रीनवर आहे.
ऑप्शन तुझ्या स्क्रीनवर येतं.
माझी स्क्रीन रिकामी म्हणा तू.
पावभाजी, वडापाव, सांबार डोसा, इडली वडा.
हा
ए, मी पडाईल.
हा
गलत जवाब दिया है इन- इसने और इसको निकाल दिया जाएगा. दूसरा
एक रुपया बी मिळणार नाही, निकाल दिया जाएगा.
हाँ, चलो.
चला पुढच्या सेटवर जाऊ मग. इथं काय लय टाइम घालत नाही एका ठिकाणी होय. इकडून बोळात घुसूया. तर ही आहे के बी पीचा सेट होय, छानपैकी हा, मस्त छान असा पूर्ण सेटअप केलेलं आहे. इथं लाईटिंग बिटिंग लावून काय काय केलं बाबा वरच्या अंगाला लाईटिंग, झाडं झुडपं लय काय काय आहे इथं. चला
इथं कोण कोण बसलं जाईल?
एन डी फिल्म वर्ल्ड, तिकडे पण आहे एन डी फिल्म वर्ल्ड. तर चला आता पुढच्या सीटवर जाऊया आपण. चला ह्या बोळात घुसू आता इकडं. इकडं पण सीन आहे कुठला तरी. दमादमान चला. इथं काय तर आहे, सिटी बनवली इथं. इथं मायक्रो मोडमध्ये घेते तसलं शूटिंग. चला
अगं तिथं आहे दाखवलेलं.
हा ठीक आहे, सिटी काहीतरी विषय आहे इथं. चला हा पूर्ण एन डी स्टुडिओ आहे पूर्ण इथनं असं त्याचा थ्री डी आहे बरोबर.
ती एन डी स्टुडिओच आहे वाटतं सगळं. हा हा
एवढे हिंडून आलो आपण थोडं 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 थोडं. तर इथं काय काय शूटिंग झाले, काय काय नाही, कोणाचं फोटोशूट झालंय, असं ही स्टुडिओ आहे इथं वाटतंय काहीतरी.
इकडं जाय.
हा का नाही, ही डिझाईन बनवून ठेवली इथं, अजिंठा ही वगैरे सगळं शिस्तीत हो का इथं.
सगळं स्टुडिओ.
हो का बांगड्या?
हा, इथं मेकअप रूम पण आहे बघा.
मेकअप करायचं आणि जायचं.
इथं आहे अजून दिल्ली बिल्ली काय तर केले आहे. पिक्चर शूटिंग झालेलं आहे सगळे इथं का का नाही?
हम्म.
चला.
हो का तिथं काय आहे?
हम्म.
असंच बघत बघत जायचं.
सगळं सेट आहे, सेट बनवले ह्यांनी. हे सगळं सेट आहे आतमध्ये बनवलेलं आहे.
हो हो का, हो का तिथं बारकं घर.
हां,
हे हात लावून
आवड भेटलेलं आहे हे सगळं सेट आहे सगळे प्रोजेक्ट हे ह्यांचं
हो हो हो
असं.
हो खूप गुलाबी.
हे तर बघा कसलं आहे हे भारी फोटो वगैरे काढण्यासाठी बनवून ठेवले ह्यांनी. भरपूर काय काय आहे बघण्याचं. देवदास फिल्मचं शूटिंग झालं इथं आहे का? हां, इथं कास्टिंग डायरेक्टर लय काय काय इथं.
मला जायचं.
चला, हे जुन्या पद्धतीचं आहे बघ, किशोर कुमारचे कॅसेट वगैरे लय काय काय आहे.
उगाच आहे सगळं.
हे सगळं पिक्चरचं सेट आहे बघ, आहे का? पिक्चरचे कॅसेट वगैरे लय काय काय आहे जुन्या पद्धती ही बनवून ठेवलेलं आहे.
कॅमेरा कॅमेरा हक्कू हक्कू
हिस्ट्री आहे सगळ्या सिनेमाचं.
हा, सगळे हिस्ट्री हिस्ट्री आहे, सगळं हिस्ट्री आहे.
हिसरे हिसरे
हे कॅमेरा आहे वाटतं जुन्या पद्धतीचं काहीतरी आहे.
लाईट.
इथं बसण्यासाठी केले, पंखा आहे.
हा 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 पंखा आहे इथं वारं घ्यायला.
हा, खूप काय
काय आहे ते साऊंड टेस्ट म्हणते.
कॅसेट आहेत, कॅसेट जुन्या रोल रोल.
बघा हे आधी जुन्या काळात असं कॅसेट असायचं.
हा, हे कॅसेट आहे ती सगळे बारकी चिरकी सगळे काहीतरी कानात लावायचं हे लय काय काय तसं.
बघा, हे पण कॅसेट सगळे वेगळं वेगळं.
हा, साहित्य सामग्री जुन्या आठवणी आहे सगळ्या का. तर योगितानं कानात काय लावले?
हेडफोन जुन्या काळातलं.
एकदम जुनं काळात असेल हे सगळे जुन्या वस्तू आहेत बघा, सगळ्या जुन्या जुन्या आठवणी असं म्हणायचं मला. हे असं सगळे सगळे जुन्या वस्तू. ही कॅमेरा आहे इथं काय तर आहे, त्यातनं बघायला वाटतं काहीतरी.
जुन्या आठवणी.
हा, हे असं आहे. हे जुन्या पद्धतीचं घड्याळ आहे.
हॉर्न.
हॉर्न नाही, म्युझिक आहे, म्युझिक. हे सगळं जुन्या पद्धतीचं आहे बघा. हो का, वस्तू सगळ्या आहे. हे काय आहे तुम्हाला दाखवतो का. हा, तर ही चित्र आहे आतमध्ये, इथं वेगळं चित्र आहे. इथं पण चित्र दिसतंय, इथं पण दिसतंय दुबई बिबई काहीतरी इथनं पण दिसतंय बघा. हे असं ह्यातनं दिसणार आहे वस्तू आहे यावाई. तर ही बघा एकदम म्हणजे अं, जुन्या आठवणी सगळं जी काय कष्ट घेतलेलं आहे. तर history of Indian cinema, history of Indian cinema लिहिलेलं आहे इथं. आणि सगळं म्हणजे एकदम अं, जी कुठं बघायला भेटत नाही तर इथं इंडियन फिल्म सिटीमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे सगळं. तर हे समजा हे कॅमेरा म्हणा, ह्या चित्राच्या आतमध्ये, तर हे गाण्याचं म्हणा जुनं, तर कॅसेट वगैरे भरपूर. आपले देवानंद साहेब आहेत, अं, राज कपूर आहेत, भरपूर सारे म्हणजे अं, काय काय आठवण जपून ठेवले. तर या नक्की एकदा इथं बघा. आता पाऊस चालू झाला बघा, आता इकडं आलाय पाऊस चालू होते. तर चला पावसातून घुसू आतमध्ये.
गाड्या वगैरे आहेत इथं. हे लाईटिंगचं एवढं माळ लावले तर संध्याकाळी लाईट लागलं कसं भारी दिसली. सगळ्या जुन्या पद्धतीच्या गाड्या आहेत बघा इथं. सगळ्या गाड्या लाईटिंग कसं आहे इथं. ह्याकडा कार्यक्रम एकदम मार्केट टूर आहे एकदम मोठं मोठं. टाइमची घड्याळ, सायकल आहे बघ इथं. सायकलवर बसून फोटो काढू. बस जा सायकलमध्ये जा. हा बैठो बैठो, हलते हलते त्याला काय होते मग.
हलते की काय?
बस बस काय होत नाही.
अहो मागं पुढे होते.
हा ब्रेक धर.
धरा इथं.
हे फॅशन स्ट्रीट म्हणजे फॅशन स्ट्रीटमध्ये
म्हणजे सगळं फॅशन का असं भारी भारी वेगळं वेगळं.
भारी भारी. हा आहे तो बंदूक आहे तर काय काय आहे इथं. फोटो वगैरे सगळं फोटो काढण्यासाठी जायचं, दुसरं काय नाही विषय. हा हा पिंजरा आहे इथं, कशाला ठेवलाय. फॅशन स्ट्रीट, झाडं ही कशी दिसते बघ लाईटिंग एक नंबर. आता इकडून माघारी. हा एक्झिट आहे इकडं आता. चला
नाही गाडी.
हा हा इकडं माघारी जायचं आता. जिथं आला जिथं आला.
बघा ते सगळं
ही डायनासोर आहे. डायनासोरनं खाल्ली गाडी सगळी. होय शिवान जाऊ नको, डायनासोर खाईल तुझा. मगर आहे ती. इथं आईस्क्रीमचं पार्लर. हा हे काय आईस्क्रीम पार्लर. ही हे जे आपण पहिल्यांदा सुरुवातीला बाहेरनं बघितलं तीच सीन आहे बघा हे इथं. हा
झालं का?
झालं सगळं बघून. कदाचित आता एक दोन भाग झाला असतील याचं, कारण एका भागात तर काय व्हायचं नाही. होय एवढं फिरून घे म्हणून मोठा आहे बघण्यासारखं.
काय
इथनं झालं आता सगळं. आता आम्ही एक्झिट घेतला सगळी. जिथनं आलाव म्हणजे तिथं घुसलाव तिथनं बाहेर आलाव पळावर. हा
फक्त जाताना गाडी होती, आता येताना चालत आला.
चालत आलाव. कशी गाडी फेडीत आवा
काय नाही, नुसतं चालत फिरायचं म्हणलं का चालत, दुसरं काय करायचं.
गाडी कशी झाली आणि काय झाली. इथनं ती एवढं झाली गाडी परत इकडे बोंबलत पायानं खोपलं जायचं नाही काय.
खोबरं द्यायचं आणि खोबरं कशा तरकरी काढली मलाच माहिती अशी.
चला जाऊया बाहेर. दीवाना है ये दिल क्या पागल है. सगळे जेवढे पिक्चर झाले ते का तेवढे पिक्चर आहे बघ इथं. जेवढं पिक्चर झालं तेवढं.
एवढंच ना.
आवारा आहे तो दुल्हे, सगळं जुनं जेवढं पिक्चर आहे का सगळ्यांचं इथं आठवणी जपून ठेवले त्यांनी, फोटो वगैरे काढून आहे का त्या कोपऱ्यापर्यंत बघ.